घोडबंदरवासीयांना मिळणार मुबलक पाणी. ठाणे घोडबंदर भागात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत; तर दुसरीकडे या वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेने पाणी टंचाईची समस्या येथील रहिवाशांना भेडसावू लागली आहे; तर पाण्यासाठी हजारो रुपये खर्च करावे लागत आहेत. ही बाब लक्षात घेत शहरातील ज्या भागात पाण्याची समस्या जाणवत आहे, तेथील समस्या दूर करणे आणि वितरण व्यवस्था मजबूत करण्यासाठी महापालिकेने रिमॉडेलिंगची योजना पुढे आणली आहे. त्यानुसार घोडबंदर भागातील सात किमी किलोमीटरच्या एक हजार पाचशे मिलीमीटर जलवाहिन्या टाकण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सध्या आठशे लीटर जलवाहिनी अंथरण्यात आली आहे. येत्या काही महिन्यात हे काम पूर्ण करण्यात येणार असल्याचे पालिकेने स्पष्ट केले आहे. त्यामुळे भविष्यात घोडबंदरवासीयांना मुबलक पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील ज्या भागात पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे, त्या ठिकाणी रिमॉडेलिंगची योजना पुढे आली आहे. पहिल्या टप्प्यात आता दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या निविदा काढण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पंचवीस पंचवीस टक्के खर्च अनुक्रमे राज्य आणि केंद्र सरकार करणार आहे, तर पन्नास टक्के खर्च ठाणे महापालिका करणार आहे. यामध्ये पातलीपाडा येथे एक कोटी लिटर क्षमतेची नवीन मुख्य पाण्याची टाकी बांधण्याबरोबरच जुन्या टाक्यांच्या जागी नवीन टाक्या बांधणे व पंप आदींचा समावेश आहे. घोडबंदर परिसराची लोकसंख्या मागील काही वर्षात झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे येथील वितरण व्यवस्था मजबूत करण्यासाठी पाणी टंचाई कायमची दूर व्हावी यासाठी पाणी व्यवस्थेची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला आहे.